कॉलेजचा पहिला दिवस असतो आणि आम्ही इंडक्शन प्रोग्राम घेतो. तर इंडक्शन प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांचं मनोबल वाढावं ह्यासाठी मी जनरली ज्यावेळेला भाषणं करायचो त्यावेळेला मी म्हणायचो की चांगला अभ्यास करा, बेअर ॲक्ट वाचा, अच्छे दिन आने वाले है असं मी म्हणत होतो. परंतु आता पुढच्या महिन्यात जो भाषण होईल त्यामध्ये मी अच्छे दिन आने वाले नाही, अच्छे दिन आ गए असं मला म्हणायला हरकत नाही आहे. तर एज्युकेशन सेक्टरमध्ये काय काय बदल झालेले आहेत? सर्वप्रथम मला आवर्जून सांगावं असं वाटतं की लॉ कॉलेजेसमध्ये ॲडमिशन CETच्या माध्यमातून होतात आणि CET सेलकडनं विद्यार्थ्यांची यादी कॉलेजला पाठवली जाते. जनरली शहाजी लॉ कॉलेजला जी मागणी असायची ती म्हणजे 80-85% मार्क मिळवलेला विद्यार्थी पहिला प्रिफरन्स शहाजी लॉ कॉलेज म्हणून द्यायचा. तर काल 240 लोकांची लिस्ट आलेली आहे आणि मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की जवळपास 125 विद्यार्थी हे 99 ते 94 ह्या रेंजमधले विद्यार्थी शहाजी विधी महाविद्यालयाला मागणी करत आहेत.